नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संतोष कोहीकर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आता मी भंडारा या जिल्ह्यामधील भिकारखेडा ह्या गावामध्ये आहे आणि माझे मित्र आहेत जे डॉक्टर आहेत आणि त्यांच्या शेतामध्ये आम्ही इथं उभे आहोत. गेल्या वर्षीसुद्धा ह्याच वेळी आम्ही त्यांच्या शेतामध्ये आलो होतो आणि बोरसाठी प्रयत्न विलास पारावे जे बोर किंवा पाणी या विषयाचे तज्ज्ञ आहेत. तर गेल्या वर्षी ह्याच वेळेला आम्ही सर्वेक्षण केलं होतं की कुठे पाणी लागेल आणि ते सर्वेक्षण आमचं यशस्वी झालं आहे. पाणीच पाणी आहे. समोर आहे आणि ज्यांच्यामुळे ही बोर अस्तित्वात आली ते मिस्टर विलास पारावे आज आपल्याबरोबर आहेत. तर मी मिस्टर विलास पारावे यांनासुद्धा तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. विलासजी नमस्कार.
नमस्कार.
दोन शब्द ह्या बोरविषयी जरा सांगाल का?
गेल्या वर्षी एप्रिलमध्ये आपण या बोरच्या पॉईंटचा अभ्यास केला होता आणि त्याचा पॉईंट आपण सिलेक्ट केला होता. आत्ता आपण त्याच ठिकाणी हे शेत डॉक्टर मेघरे आणि श्री मते साहेब यांचं आहे आणि आत्ता आपण तिथे बोर केला आणि ते बोर यशस्वी झालेलं आहे. आता आपण पाहतोय साधारणतः 2.5 इंची पाणी या बोरला लागलेलं आहे.
मित्रांनो, इथे 2.5 इंचाचं पाणी तुम्ही बघत असाल. खूप सुंदर फ्लो आहे पाण्याचा आणि माझ्याबरोबर अजून काही सहकारी आहेत. या आहेत वसुंधरा मेघरे मॅडम. मॅडम नमस्कार आणि खूप खूप अभिनंदन, कारण तुमच्या बोरमध्ये खूप छान पाणी लागलेलं आहे. मिस्टर मतेजी आहेत माझ्याबरोबर. मतेजी नमस्कार. प्रभूजी आहेत आणि मागे डॉक्टर मेघरे साहेब फोनवर बोलत आहेत. दोन शब्द मॅडमला सुद्धा विचारायला आवडेल की मॅडम, एक स्वाभाविक प्रश्न, एवढं खळखळतं पाणी आपल्या शेतामध्ये पाहून तुम्हाला कसं वाटतंय, तुमचं काय मत आहे?
खूप आनंद होतोय आणि सगळे परिश्रम, मागच्या वर्षीपासून जे परिश्रम सुरू आहे सरांच्या सुपरविजनमध्ये, त्याला यश आलेलं आहे. त्याच्यामुळे
खूप छान. सो ओव्हरऑल खूप आनंद होतोय नाही?
हो.
छान.
थोडंसं ॲड करायचं आहे की या भागामध्ये बोअरवेल करण्याची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. पण जमिनीतून पाणी काढण्याचं प्रमाण वाढत आहे, पण जमिनीच्या पोटात पाणी टाकण्याचा कोणी विचार करत नाही. पण हे जे मालक आहेत, म्हणजे मेघरे मॅडम आहेत, मतेजी आहेत, डॉक्टर आहेत, यांना या बोअरवेलला रिचार्ज करण्याची सुद्धा इच्छा आहे. त्यामुळे आता आपण इथे जसं एक शालो तलाव केलेला आहे, त्याला अजून अक्विफर रिचार्ज करण्यासाठी याच्या भोवतीनं एक 30 फूट खोलीची विहीर करण्याचं आता आपण नियोजन करतोय. आणि त्याचबरोबर जो बाजूचा तलाव आहे त्याची खोली वाढवून जेवढं पाणी आपण वर्षभरात या बोअरवेलमधनं उचलणार आहोत तेवढंच पाणी जमिनीच्या पोटामध्ये ग्राउंड वॉटर रिचार्ज करण्यासाठी देण्याचं नियोजन आता आपण करत आहोत. धन्यवाद.
खूप खूप आभार मिस्टर विलास पारावे सर. खूप छान काम झालेलं आहे आणि तुमच्यासुद्धा चेहऱ्यावर खूप चांगला आनंद दिसतोय. Thank you once again, thank you so much.